धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सो अर्चनाताई राणादादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई भवानीच्या या तुळजापुरात होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय राणादादा रा पाटील माननीय सुनीलजी चव्हाण महेंद्रजी धुर्गडे अनिलजी कोथरे ગોકુળજી શિંદે પિન્ટુભૈયા ગંગને શુભમ કદમ અમર રાજે કદમ અર્ચનાતાઈ ગંગને બબલુ સૂર્યવંશી વિક્કી ઘુગે સંતોષ બોબડે અમિત શિંદે વ્યાસપીઠા મહાયુતિ છે भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना मनसे रिपाई रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येने माझ्या माय मावल्या वडीलधारी मंडळी उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानं आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदार संघातील मायबाप जनतेला या खासदार म्हणून अर्चना त्यांना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो की चरणी प्रार्थना करतो तुझा चरणी प्रार्थना करतो खर <स्थ> तर राणा दादानी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही नगर पंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे देशाची आणि अशा देशाची जे जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थाने निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता सबंध जग मी देश म्हणत नाही शबंध जग ज्या निवडणूक चालू असतानाच या देशाचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला असेल आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच करायचं असेल सा हे ठरवलं असेल तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेनी 灭完。 मागच्या सात आठ दिवसामध्ये कुठपुंजा शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भाषणात तुळजा तुळजाभवानीच नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या मंत्रिमंडळात मी सुद्धा कोण आता भवानी माता जे काय करायचंय ते हीच करायचं आभार मानतो याचे आशीर्वाद आई भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे हे लोकसभेला विधानसभा आणखी लांब दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थाला इथल्या विद्यमान खासदाराची जबाबदारी विद्यमान खासदाराची जबाबदारी होती अरे रेल्वेला जोडून देण्याच्या संदर्भामध्ये एक साध पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर न गेलेल्या रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एवढंच नाही तारीख वर्ष माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना एक रुपयाचा निधी येण्यासाठी राज्य सरकारने तरतूद केला नाही एकदा का आई भवानी कोपली कोपली बाबा भालया भालया से करती ज्यानी ज्यानी आई भवानीच्या साक्षीना हा केला त्याच्या त्याच्या पाठीमाग या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे अशा प्रकारची निवडणूक आहे की या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना प्रधानमंत्री म्हणून होऊ द्यायचं नाही याच्यासाठी एक नाही दोन नाही दहा नाही वीस नाही तीस नाही तेहतीस ना पक्ष संबंध देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला एकीकडे भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जे या ठिकाणी सर्वांच्या सर्व सभा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढते भारतीय जनता पार्टी घोषणा केली आहे महायुतीने घोषणा केली आहे एनडीए ने घोषणा केली आहे अबकी बार चारशो पार आणि विरोधामध्ये आता विरोधातले इथले जे उमेदवार आहेत जे किती जागा लढवली खो काँग्रेस संबंध देशात फक्त दोनशे चाळीस जागा इथं उद्धव ठाकरेची सेना काहीतरी आकड्या जागा लढवती इथं काँग्रेस किती आकड्या जागा लढवती हे आपल्याला माहिती याचा अर्थ एवढाच आहे भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चार सो पाच विचार करतीये आणि काँग्रेस मात्र आपली बार जम गया तो 50 की पार मोदी का नको यंदा मोदी का नको याचा विचार तुम्ही करा आणि मायबाप जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे याच सत्सद विवेक बुद्धीने विचार करून सात तारखेला मतदान करा दहा वर्षात मला अभिमान वाटतो या देशाचा नागरिक म्हणून आपल्यापैकी किती जणांना याचा विचार केला मला माहीत पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून आहे कि जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा आहे की त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो ही ताकद या देशात या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वा प्रतिष्ठा निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का हे ऐंशी कोटी जनतेमध्ये आपल्यापैकी अनेक जण असतील हे तुम्हाला मिळालं का नाही एवढं शिक्षण देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅस मुळे आमच्या माय माऊलींच आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी के काय केलं म्हणून विचारलं जात अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा या कृषी विभागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सो पीएम किसान सन्मान योजनेतून भले चार महिन्याला दोन हजार का होईना पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होतात सांगायला अभिमान वाटतो आम्ही महायुद्धी गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्याला सहा हजार

दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले याच्या अगोदर कुणी दिलं मग आपल्याला ना, मिळालं नाही ना। पाच हजार रुपया प्रमाण आणि कुंटली का हेक्टरी द्यायचे कापसाच ते थरायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आहे आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या आप खिशातला रुपया आपल्या आप खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना आचार संहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काही मिळेल ते या राज्य सरकारनी एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे, जे भावांतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे एवढं सगळं आपल्याला मिळाला हे दहा वर्षात तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीच तुळजापूर दहा वर्षानंतरच आजचं तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक देश फिरत होते ती देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आणि दहा वर्षांमध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोचला असेल तर येणाऱ्या पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढ सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्ष आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आय पी एल चालू आहे मी सहज कल्पना करत होतो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे समोर अकरा फिल्डर असते एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथं समोर फील्डिंगला ला तेहतीस लावले पण तरी मोदी साहेब आपकी बार चारसो पार बाउंड्री के बाहर दोन हजार एकोणीस ला हि बाबा म्हणला होता प्रकल्प या धाराशिव दोन हजार ची चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही एवढा निर्लज्ज चौदा पोर लागले नाहीत पण मात्र चोवीस लावून <laughs> आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडे आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकळ जन शहाण करायचं काम मी आपल्याला करतो म्हणून हा कधी विनंती आहे अशी संधी पुन्हा येणार नाही जन शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्या भारताच्या विकासासोबत या माग मराठवाड्यातला मागासलेला पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद मधून आपल्याला पाच मोदी साहेबांनी

आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिलीय तर या देशातलं सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजनेमधून आई भवानीच पाहायचं असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय अडचणताई राणादादा पाटील यांचं चिन्ह आहे खड्या खड्याच्या समोरच बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथ उद्धव ठाकरे सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले की म्हणजे मोदी जरी आले मला पाडायला तर मी पडू शकत नाही अरे तर माय बाप जनताच तुला पाडायला समर्थ आहे तू कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भराभरा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागा ना नादा आणि तू इथलं शेंबडो नाला लागायला

यांना आदित्य सिंग आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना अवे तुमच्या माझा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा आपल्या मातीचा मान असेल तुमच्या माझं एकच सांगणं की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात वाग येईल येईल का नाही तो रा ना तो राग सुद्धा अर्चना ताईच्या घड्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही म्हणून माझ्या आपल्याला विनंती आहे ही निवडणूक भाऊ अनेक वर्षाच्या वैगाची निवडणूक नाही आहे ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा ता वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी वर्षा जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही काही पुटाने करून जायचे अशानी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे कर करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून दिली म्हणून माझे हात जोडून विनंती आजच्या सभेला अभूतपूर्व तुम्हाला उज्ज्वला दिले उद्या लक्षपती दिदी तुम्ही होणार आहे हे सगळं एकीकडे खरंय आज इथं स्टेजवर सगळे दिसायला लागले योगायोगाने इथं अर्चना उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरण आणलंय विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला म्हणजे याची अपेक्षा आरडीएस जर आम्ही दिसतो तर स्टेजवर दिसू बाकी सगळे तुम्हीच महिला दिसणार आहे एवढा अद्भुत चमत्कार या देशात आमच्या मायमावली महिलांसाठी सुद्धा मोदी साहेबांनी केलाय हे विसरून जमणार नाही

कारण तेवढं पुण्याचं काम दहा वर्षात माय बाप जनतेची या देशाच्या सेवा करून मोदी साहेबांनी म्हणून आई तुझ्या भवानीच्या चरणी नतमस्तक खून आपल्याही चरणी नतमस्तक खून मी कळकळीची विनंती करतो की अभूतपूर्व मताने या मस्तवाल खासदाराला माझी करा आणि मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहणार अर्चना तैला या भागात आपण खासदार म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमाग उभं करा घड्या चिन्हावर सात तारखेला बटन दाबा ऐतिहासिक विजय करा ही कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र